शिरढोणमध्ये जवाहर कारखान्याची ऊसतोड रोखली. आज जवाहर साखर कारखान्याची शिरढोणमधील सन्मती बँकेचे चेअरमन अजित कोईक यांच्या शेतात ऊसतोड सुरू होती. आंदोलन अंकुशच्या स्थानिक कार्यकर्त्यांना ही बाब लक्षात आल्यानंतर आंदोलन अंकुशच्या प्रमुखांसह कार्यकर्ते एकत्र येऊन ही चालू असलेली तोड बंद करण्यास भाग पाडले. शेतकऱ्यांनी ऊसाचा दर 3700 रुपये जाहीर केल्याशिवाय व मागचे 200 मिळाल्याशिवाय ऊसतोडी चालू करू देणार नाही म्हणून सांगितलंय आणि त्यांनीही सहकार्य करण्याचं मान्य केलं आणि चालू तोड बंद केले. यावेळी धनाजी चुडमुंगे यांच्यासह राकेश जगदाळे, नागेश काळे, पप्पू मुंगळे, महेश जाधव, एकनाथ माने, संपत मोडके, अनिल होपरीकर, रशीद मुल्ला यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.
3 दिवस
तोडलेला ऊस थोडा वाहून देऊन राहू दे, एवढा किंवा राहू दे.
3 दिवस थांबायचं.
हा, मग मी तेच तेवढं सांगायला लागलोय. आम्ही काय
थांबतोच म्हणालोय हो. खरं फक्त तुम्ही जरा समजून घ्या जरा. आम्ही फक्त रानात पडले ते भरून उभा करतो.
हे गेट
हा, हे गेट आहे, हे आपलंच घर आहे. अहो, राहायला इथंच आहे, गेटच आहे, गेटमध्ये वाहनं.
तोडायला काय आगाऊपणा होता एवढा?
तुम्ही पहिला चुका केला सा, असं नाही हो, असं नाही. तुम्हाला आधीच मी केलं असतं, पण तुम्ही अगोदर चुकायचा. गावात तुम्हाला विचारलं पाहिजे होतं तुम्ही. नाही, अगोदर विचारलं पाहिजे होतं.
माझा पहिला आहे. मी इथं नसल्यामुळे मला माहिती नाही. मला यांचा फोन आला, तोड आल्या, चालू करा, मी जातोय.
अहो, एका गोष्टी विचारलं पाहिजे. कोणासाठी
पेपरला चालू आहे की सगळीकडे.
काल सभा घेऊन सांगितले की नाही, पेपरला सगळीकडे आलंय, असं नाही हो. एवढं सांगून आणि तोडला म्हणजे मग आणि काय केलं?